एकवीस तारखेला पवार साहेब मंचरमध्ये येत आहेत, साधारण किती सभेला लोक येतील सर, काय नियोजन असणार?
कसं आहे, हे एकूण जर तुम्ही आकारमान बघितलं तर किमान पंचवीस तीस हजार पर्यंत लोक बसू शकतील याची तजवीज केलेली आहे. आणि जर संपूर्ण उत्साह बघितला तर केवळ आंबेगावच नाही तर जुन्नरमध्ये सुद्धा उत्साह आहे, खेडमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. कारण मुळात उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये ही साहेबांची सभा ही इतक्या मोठ्या प्रमाणावर होते आणि त्यातही ती मंचरमध्ये सभा होते, याविषयी लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याकडे पाहताना आज संपूर्ण महाराष्ट्र आणि विशेषतः महाराष्ट्रातला युवक हा संघर्ष योद्धा म्हणून जे पाहतोय, म्हणजे कुठेतरी हार न मानण्याची जी वृत्ती आहे, जी एक विजिगीषू प्रवृत्ती आहे, त्याने आदरणीय साहेब अजूनही लढतायत आणि त्यामुळे युवकांमध्ये विशेषतः या सभेविषयी प्रचंड उत्सुकता आहे.
सर, तुम्ही आक्रोश मोर्चा काढला, कांद्याच्या निर्यातीविरोधात आवाज उठवला, आता केंद्र सरकारने निर्यातीच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे, तर या निर्णयाकडे कसं पाहता, काय सांगाल?
हा निर्णय खरं तर एका डोळ्यात असू एका डोळ्यात हसू अशा पद्धतीचा निर्णय आणि हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण सर्वसाधारणपणे मार्च महिन्यामध्ये कांद्याचे बाजारभाव उतरायला सुरुवात होते आणि या जो काही कांद्याचे दर जे पडलेत हे साधारणतः चाळीस पंचेचाळीस रुपयावरून आज जवळपास जेमतेम दहा बारा रुपयावर कांदा आलेला आहे. आणि आता निर्यात बंदी उठवली तरी सुद्धा कांद्याचे दर हे पंधरा अठरा रुपयाच्या वर जातील का याविषयी मनात शंका आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या चाळीस पंचेचाळीस दिवसांच्या निर्यात बंदीमुळे आमच्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचं आज जवळपास दोन हजार कोटीपेक्षा जास्त नुकसान हे महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं झालंय. मग महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी जेव्हा आक्रोश करत होता तेव्हा केंद्र सरकारला जाग आली नव्हती का? जेव्हा सौराष्ट्रातला कांदा उत्पादक म्हणजे गुजरातमधला कांदा उत्पादक शेतकऱ्याचा आक्रोश हा सरकारच्या कानावर पोहोचतो. आणि दुसरी वस्तुस्थिती आज अशी आहे की जरी निर्यात बंदी उठली असली तरी ज्या बातम्या समोर येतात यामध्ये तीन लाख मेट्रिक टन निर्यातीला फक्त परवानगी दिलेली आहे, जेव्हा आज देशामध्ये साठ लाख मेट्रिक टन कांदा पडू नये आणि मग तीन लाख मेट्रिक टन कांद्याने नेमके किती दर वाढणार आहेत. त्यामुळे हे उगाच आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय घेतलाय असं एकीकडे दाखवणं, पण त्याचवेळी शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं जे पाप केलेलं आहे केंद्र सरकारनं ते तर धुतलं जात नाही. मग हेच करायचं असेल तर कांद्याला एकदा फायनल आम्हाला हमीभाव तरी ठरवून द्या, कारण हे वारंवार होत राहतं. जेव्हा जेव्हा कांद्याचा भाव वाढण्याची शक्यता निर्माण होते तेव्हा तेव्हा केंद्र सरकार अशा पद्धतीनं, ज्या केंद्र सरकार महागाईवर नियंत्रण करता येत नाही त्यामुळे ते अशा पद्धतीनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं एक अपरिमित नुकसान करतं. आणि त्यामुळे हा घेतलेल्या निर्णयाचं निर्यातबंदी ही उठवावी ही मागणीच होती. त्यासाठी खरं तर माझं आणि आमच्या नेत्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांचं निलंबन झालं होतं, पण हा निर्णय येताना उशिरा आला याची खंत मात्र नक्कीच मनात आहे.
एक वर्षभरापूर्वी पवार साहेबांनी तुम्हाला कामाला लागा असं सांगितलं होतं. लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, या सभेमध्ये तुमच्या उमेदवाराची घोषणा होऊ शकेल का?
<laughs> मला वाटतं कालच आदरणीय पवार साहेबांबरोबर मी वाघोली आणि कोंढव्यामध्ये कार्यक्रमाला होतो, <clears throat> तेव्हा स्टेजवरून जी मागणी करण्यात आली होती तेव्हाही पवार साहेबांनी तीच सूचना केलेली आहे आणि यामध्ये उमेदवारीची घोषणा त्यासाठी थांबणं मला हे फारसं गरजेचं वाटत नाही. आणि रादर मला उत्सुकता जास्त ही आहे की समोरून उमेदवार कोण असणार याची मला खरी तर जास्त उत्सुकता आहे, कारण या संदर्भामध्ये सातत्याने वेगवेगळी विधानं येतात आणि जे खरं तर सातत्यानं या मतदारसंघामध्ये उमेदवारीसाठी दावा करत होते ते आदरणीय माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांना आत्ताच जे अगदी निवडणुकीच्या तोंडावर चार वर्ष रिक्त असलेलं पद अगदी निवडणुकीच्या तोंडावर देण्यात आले. त्यामुळे आपणास माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये, सर्वसामान्यांमध्ये एक वेगळी कुजबूज ऐकायला येते की या पद्धतीने वेगळाच कोणी उमेदवार असणार आहे का, याचीही उत्सुकता नक्कीच लोकांना आहे.
घड्याळ चिन्ह आता आपल्याकडे नाही, नवीन चिन्ह घेऊन तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. तयारी तुमची झाली आहे का?
हे बघा, आदरणीय पवार साहेब हा आमचा पक्ष, आदरणीय पवार साहेब हे आमचं चिन्ह. स्वतः आदरणीय पवार साहेबांनी आतापर्यंत चौदा निवडणुका लढवल्या आणि या चौदा निवडणुका लढवत असताना माझ्या माहितीप्रमाणे जवळ पाच ते सहा वेगवेगळ्या चिन्हांवर लढवल्या आणि प्रत्येक वेळी पवार साहेब हे विजयी झालेले आहेत. त्यामुळे इतका प्रदीर्घ अनुभव ज्यांच्याकडे आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो, त्यामुळे याची आम्ही अजिबात काळजी करत नाही. आपल्यासारखी माध्यमं आहेत, समाज माध्यमं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य मराठी माणसाच्या, मराठी तरुणाच्या, शेतकऱ्याच्या मनात जो एक असंतोष आहे, जो रोष आहे, त्यामुळे मला असं वाटतं की जे कुठलं चिन्ह येईल अक्षरशः वणव्यासारखं हे चिन्ह प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सर्वसामान्य नागरिक घेईल. कारण ही लढाई केवळ राजकीय राहिलेली नाही, ही लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं आज पवारसाहेब एका अर्थानं प्रतीक बनतायत की दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी गुडघे टेकावेत अशी जर दिल्लीपतींची इच्छा असेल, दिल्लीच्या सरकारची इच्छा असेल, तर सर्वसामान्य महाराष्ट्र ज्या माणसानं पंचावन्न वर्ष आपली हयात ही महाराष्ट्राच्या भल्यासाठी खर्च केली त्या पवार साहेबांना झुकू देणार नाही. हा संपूर्ण महाराष्ट्र आदरणीय पवार साहेब यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहील. त्यामुळे हे चिन्ह पोहोचवणं आणि या गोष्टींचा स्तोम मला वाटत नाही फार गरजेचं आहे, ते अगदी बनव्यासारखं सर्वसामान्य माणूस बसवेल.
पश्चिम महाराष्ट्रातील एक बडा नेता भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा होते, नाव घेतलं जातं जयंत पाटलांचं.
<laughs> मला वाटतं की आदरणीय जयंत पाटील साहेब हे स्वतः पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्यामुळे स्ट्रेट फ्रॉम हॉर्सेस माउथ ऐकणं हे जास्त योग्य आहे. इतर कोणी त्यावर भाष्य करणं हे उचित ठरणार नाही. स्वतः जयंत पाटील साहेब थोड्या वेळात याची पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली भूमिका स्पष्ट करतील.
दोन हजार वीसला जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे हिरड्याचं नुकसान झालं. आंबेगावमध्ये काही युवक उपोषण करतायत. आज मुख्यमंत्री शिवनेरी किल्ल्यावर म्हणाले आपण हिरड्याचं त्यांना भरपाई देण्याचा प्रयत्न करू, उद्याच्या बैठकीमध्ये निर्णय घेऊ. सर, खूप उशीर झाला निर्णय घ्यायला, कसं पाहता?
मी या संदर्भामध्ये वारंवार पाठपुरावा करतोय. आपण पाहत असाल हिरड्याच्या संदर्भामध्ये मी संसदेमध्ये सुद्धा प्रश्न हा मांडलेला होता आणि या उपोषणकर्त्यांची मी काल सुद्धा भेट घेतलेली, काल मी यांची भेट घेऊन विभागीय आयुक्तांबरोबर चर्चा केलेली आणि यामध्ये जो प्रस्ताव पाठवण्यात आला, हा प्रस्ताव पाठवण्यात आल्यानंतर पुन्हा प्रस्ताव मागवण्यात आला, सुधारित प्रस्तावही देण्यात आला आणि त्यानंतर आता पुन्हा एक बैठक झाली. त्यानंतर जेव्हा माननीय सेक्रेटरी महोदयांनी आणखी प्रस्ताव मागितला त्यानंतर मी विभागीय आयुक्तांशी बोललो, सेक्रेटरींशी मी काल स्वतः बोललो आणि या संदर्भामध्ये कार्यवाही केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे खरं तर एकूण रक्कम जर बघितली तर सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या मानानं आजही माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे म्हणाले की राज्य सरकारच्या मानानं ही रक्कम काहीच नाही, पण राज्य सरकारच्या मानानं ही रक्कम काहीच नसेल तर ती त्वरित का दिली जात नाही? प्रस्तावामागून प्रस्ताव आणि याच्या मागून बैठकांमागून बैठका या का कराव्या लागतात हा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे ही मदत लवकरात लवकर यावी.
जुन्नरमधून सत्यशील शेरकरांचे पवार साहेबांची जास्त जवळीक वाढताना दिसते. त्यांनी आता मेळावे घ्यायला सुरुवात केली. त्यांच्या अनेक फ्लेक्सवर शरद पवारांचे फोटो दिसतात. जुन्नरला शेरकर, आंबेगावला देवदत्त निकम हे दोन साथीदार तुम्हाला लोकसभेला सोबत असू शकतात का सर, काय सांगाल आपण?
कारण मला पवार साहेबांनी एक फार महत्वाचा प्रसंग सांगितला आणि तो प्रसंग असा होता की मला वाटतं बहुतेक एकोणीसशे ऐंशी की एक्क्याऐंशी साली जेव्हा माझा नुकताच जन्म झाला असेल त्यावेळी आदरणीय पवार साहेबांकडे साहेबांनी मला सांगितलं की त्यांच्याकडे छप्पन्न आमदार त्यांच्या पक्षात होते आणि पवार साहेब इंग्लंडला काही कामानिमित्त की सुट्टीनिमित्त गेले होते आणि जेव्हा ते परत आले तेव्हा त्यातले जवळपास पन्नास आमदार हे आदरणीय पवार साहेबांना सोडून गेले होते आणि केवळ सहा लोक हे उरलेले असताना आदरणीय पवार साहेबांनी तिथून पूर्ण भरारी घेत हा पक्ष बांधलेला होता. त्यामुळे हा पवार साहेबांचा अनुभव आहे, ही पवार साहेबांनी या पद्धतीने करून दाखवलेलं आहे आणि भविष्य काळामध्ये नवीन नेतृत्वांना समोर सोबत घेऊन आदरणीय पवार साहेब वेळ पडली तर बाजी नक्की पलटवतील. आणि त्यामध्ये जर तुम्ही जी नावं घेतली, सत्यशील शेरकर असतील, देवदत्त निकम असतील, अशी जर तरुण फळी ही आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार होत राहिली तर नक्कीच याचा दीर्घकालीन फायदा हा महाराष्ट्रासाठी होईल.
तुम्ही आता प्रचाराला सुरुवात केली आहे, तुमचा हा राजकीय अंदाज काय, कोण उमेदवार पुढे असेल किंवा कुठल्या चिन्हावर उमेदवार पुढे उभे असेल, याबाबत काही गणित आहे का तुमच्या?
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच फार मोठं यशाचं गुपित आहे. मी धन्यवाद देतो आपल्याचं, कारण या पद्धतीनं कसं होतं की आखाड्यात हलगी वाजायला लागली की शड्डू ठोकणारे खूप आहेत, परंतु नेमकं चिन्ह कोणतं, नेमका पक्ष कोणता हे अजून समोरचं ठरलेलं नाही. महायुतीमध्ये नेमका कोणत्या पक्षाकडे ही जागा जाणार हीही गोष्ट अजून नक्की नाही आणि त्यामुळे <clears throat> याचा विचार करण्यापेक्षा लोकशाही आहे, कोणी ना कोणी तर समोर असणारच. मी ज्यांचा उल्लेख केला ते माजी खासदारांनी आजही ही इच्छा व्यक्त केली, शिवाजीदादा आढळरावांनी, की त्यांना लोकसभा लढवण्याची इच्छा आहे आणि त्यांच्यासारखा जर उमेदवार रिंगणात असेल तर खरोखर या लढतीला आणखी चुरस निर्माण होईल. या पलीकडे मी बाकी काही भाष्य नाही करू शकत.
त्यांना त्यांना महामंडळ मिळालंय, लाल दिवा मिळालाय, ताकद मिळेल त्यांना?
म्हणजे महामंडळ मिळाले ही ताकद आहे की बोळवण आहे, हाच सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे. नाही, हा बेसिकली तुमच्याच माध्यमातून केलेला प्रश्न आहे. त्यामुळे त्यांचा एक अनुभव मोठा आहे, त्यांच्या वयाचा विचार करता, त्यांच्या अनुभवाचा विचार करता, त्यांना मतदारसंघाची असलेली जाण असलेली विचार करता, त्यांच्यासारख्या चांगल्या उमेदवारावर मला वाटत नाही महायुती अन्याय करेल. त्यामुळे त्यांनी आज इच्छा व्यक्त केली. शेवटी राजकारणात कुणाचा बांधाला बांध नाहीये. एक लहान कार्यकर्ता म्हणून मी त्यांना नक्कीच या उमेदवारीसाठी शुभेच्छा देतो. या पलीकडे काय,
साहेब, राजकारणामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. तुमच्याबाबत सुद्धा भाजप जाणार अशी चर्चा होते. जबाबदार माध्यम राजकारणी मंडळी बोलत असतात. मध्यंतरी आत्रम बाबा सुद्धा म्हणाले की शिरूरचे खासदार हे आमच्या संपर्कात आहेत. भाजप सुद्धा तुम्हाला सोबत घेण्याचा विचार करते अशी पण चर्चा होते.
सर्वसाधारणपणे जनमानसामध्ये चर्चा अशी आहे की जर कोणी नेत्याने अशी भूमिका घेतली तर या संदर्भात काही चौकशी सुरू आहे का, काही आरोप झालेले आहेत का? आणि दुसरी नाण्याची बाजू अशी आहे की मग खरोखर काम चांगलं आहे का? जर आपली कुठलीही कंपनी नाही परदेशात, माझी कुठली कंपनी नाही, माझा कुठलाही कारखाना नाही, माझी कुठली शिक्षण संस्था नाही, माझं कुठेही या संदर्भात तुम्ही कधी नाव चर्चेला गेलं नाही, तर ज्या अर्थी ही चर्चा होते त्या अर्थी मला असं वाटतं आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या तरुणावर जी जबाबदारी टाकली होती, हे काम कुठंतरी नक्कीच चांगलं झालंय आणि म्हणून पहिल्याच टर्ममध्ये तीन तीन वेळा संसद रत्न मिळतो आणि म्हणून हे इतर पक्ष सुद्धा या नावाची, आपल्या नावाची जर चर्चा करत असतील तर मला असं वाटतं की यामध्ये ही चांगलं काम केलंय याची ही अप्रत्यक्ष कबुली ही विरोधकांकडून दिली जाते.
वाघोलीच्या सभेमध्ये तुम्हाला पवार साहेबांनी सांगितले की तुम्ही संकेत दिले तुम्ही कामाला लागा, तसं आंबेगाव तालुक्यामध्ये निकम साहेबांना काही संकेत दिलेले आहेत का पक्ष पातळीवर तुमच्या वरिष्ठ पातळीवर?
कसं विधानसभेच्या संदर्भामध्ये आता लोकसभेचा हा सुरू आहे, त्यामुळे आपलं इतिहास आहे आधी लगीन कोंढाण्याचं.
मला एक महिना वर्षापूर्वी दिलं होतं ना, आता
आधी लगीन कोंढाण्याचं हा एक फार महत्वाची गोष्ट असते आणि जे लोक काम करताना दिसतात, जे फील्डवर काम करताना दिसतात, या फील्डवर काम करणाऱ्या प्रत्येक माणसाची आदरणीय पवार साहेब फार बारकाईने दखल घेत असतात आणि तशाच संदर्भात आपण जी म्हणतो ती दखल ही देवदत्त निकम यांची नक्कीच साहेबांनी घेतली असावी, हा आम्हाला प्रत्येकाला विश्वास आहे.
या सभेमध्ये असे महत्वाचे काही पक्ष प्रवेश होणार आहेत का? महत्वाचे नेते काही इतर पक्षातले आपल्या पक्षात प्रवेश करणार आहेत का?
नाही, या संदर्भात अजून तरी माझा पूर्णपणे कल्पना नाही. इतर पक्षातले काही महत्वाचे, खरं तर इतर पक्षातले रेडीमेड नेते घेण्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांचा एक फार महत्वाचा कल राहिलेला आहे की तरुणांच्या खांद्यावर ही जबाबदारी देण्याचा आदरणीय पवार साहेबांचा कल राहिलेला आहे आणि तसे काही प्रवेश नक्की उद्या होतील.
धन्यवाद.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची.
वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.